नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. खातिवली वासिंद विकास सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड वासिंद यांच्या वतीने प्रधानमंत्री जन औषधी केंद्र सुरू. खातिवली वासिंद विकास सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड वासिंद यांच्या वतीने आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता टी डी सी बँकेच्या बाजूला वासिंद पश्चिम येथे प्रधानमंत्री जन औषधी केंद्राचे उद्घाटन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख उद्घाटक म्हणून शहापूर सहकारी संस्था सहाय्यक निबंधक डॉक्टर अर्चना शिंदे उपस्थित होत्या, तर विशेष अतिथी म्हणून खातिवली वासिंद विकास सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड वासिंद या संस्थेचे chairman Vilas Vaman Patil, vice chairman Dwarkanath Ramchandra Jadhav, सचिव रामचंद्र चिंतामण विशे, संचालक जयराम बुधाजी पवार, संतोष गणपत तारमळे, विद्याधर सखाराम जाधव, मनोहर मंगल सासे, रघुनाथ नागो काठोळे, हरिभाऊ भिका गायकर, दत्तात्रय सखाराम निचिते, नारायण दत्तू तारमळे, मधुकर बांगो कशिवले, रामदास तुकाराम राव, तसेच संचालिका उज्ज्वला राजेंद्र जाधव, मालती मारुती ठाकरे, विमल बाबूगिरी, तज्ज्ञ संचालिका मधुरा मनोज आळशी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकेश दामोदरे यांनी केले, तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खातिवली वासिंद विकास सेवा सहकारी सोसायटीचे सर्व संचालक, सचिव मिलिंद दांडकर आणि सर्व कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली.
म्हणजे आपण गेली सातत्याने सहा महिन्यापूर्वी जेनेरिक औषध, ॲक्च्युली आपले सहाय्यक निबंधक प्रत्यक्षात डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे त्यांची तळमळ होती का ह्या वाशिंदसारख्या क्षेत्रात एक मेडिकल स्टोअर आपला सहकारी संस्थेचा असावा. त्याच्यानंतर त्याही धसईमध्ये स्वतः सक्रिय सहभाग घेऊन एक जेनरिक मेडिकल स्टोअर चालू केलं. भिवंडीमध्ये पण स्वतः सहकार्य करून, कारण त्या स्वतः डॉक्टर असल्यामुळे गरिबांच्या आणि ग्रासरूटला काम करत असताना गरिबांना कमीत कमी किमतीत ती औषधं मिळावी, त्यांचा औषधोपचार व्हावा आणि त्यांचे रुग्ण बरे व्हावे, असे ठाणे जिल्ह्यामध्ये आपले डी डी आर साहेबसुद्धा या संदर्भात काम करतात. हे सगळं करत असताना त्यांनी ठाणे जिल्ह्यामध्ये या दोनच संस्था निवडल्या.
आणि त्या दोन संस्थांवर त्यांच्या त्यांना अपेक्षा होत्या की ह्या दोन संस्था नक्कीच जनरिकमध्ये उतरतील आणि तो तो त्यांचा कार्यभाग पुरा करतील आणि हा जो इवलासा रोप लावला आहे त्याचं रोपट्याचं मोठा ओढ होईल अशी त्यांची अपेक्षा होती. आदरणीय आपले डी डी आर साहेब, मॅ-, मॅडम यांच्या माध्यमातून ॲक्च्युली मॅडम आम्ही ताक फुंक ताक फुंकून पेकल्यासारखं पेटल्यासारखं म्हणजे पिल्यासारखं आहे. कारण यापूर्वी आणि आम्ही अनेक व्यवसाय केलं, परंतु ते व्यवसाय आम्हाला आमच्या मॅनेजमेंट मुलं, इथल्या स्थानिक मॅनेजमेंट मुलं किंवा याच्या मुलं तोट्यात गेलं, तरीसुद्धा आम्ही आम्हाला अपेक्षा वाटते की हा
अन्यान्य कारणास्तव अन्यान्य कारणास्तव.
हा उद्योग नक्कीच इथं ग्रासरूटला लोकांच्या हिताचा आणि सेवेचा आहे. त्या माध्यमातून आमच्याही सगळ्या संचालकांनी, मी त्यांना ज्या ज्यावेळी विषय टाकले त्यावेळी सगळे संचालक त्या गोष्टीला राजी झाले आणि आज आपण एक छोटं रोप लावतोय, पण मॅडम आम्ही याचं वड करून दाखवू अशी आमची अपेक्षा आहे. सगळ्या संचालकांची, चेअरमन साहेबांचा पण तोच उद्देश आहे की आपण खूप आपल्याकडे जागा अवेलेबल आहे, आपल्याकडे माणसं अवेलेबल आहे, आपल्याकडे शेतकरी आहेत, आपण शेतकऱ्यांच्या सेवेसाठी काम करणार आहोत. नुसतं पीक कर्ज वाटप करण्यात काय अर्थ नाही असं त्यांच्या मनातही सुद्धा उतरलेलं आहे, त्याही ठरवलेलं आहे. आम्ही मागे आरोचा प्लॅन चालू केला, आरोचा प्लॅन आमचा सक्सेस झाला. आम्ही कमी किमतीत एका वर्षात आम्ही घेतलेलं कर्ज मॅडम फेडलं. त्याच्यानंतर तो आरोचा प्लॅन आम्ही एका माणसाला चालवायला दिला, त्याच्या संदर्भात त्यालाही रोजीरोटी मिळाली, त्याच्या शेतकऱ्यांना कमी भावात शुद्ध पाणी मिळालं, पाणी मिळत आहे. त्याचप्रमाणे आता आरोग्याच्या दृष्टिकोनातून सहकारी संस्था काम करत आहेत, शेतीच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो. आम्ही जनरिकमध्ये, जनरिकच्या नंतर आम्ही त्याच्यानंतर सेंद्रिय खताच्या संदर्भात काम केलं मॅडम, पण सर्व जनमानसांच्या मनात केमिकल आणि फर्टिलायझर्स डोक्यात येत ते आम्ही घालू शकलो नाही, त्याची आम्हाला खंत वाटली. कारण आम्ही सेंद्रियमध्ये खूप काम केलं, शेतकऱ्यांच्या स्पॉटवर जाऊन त्यांना सांगितलं की तुम्ही सेंद्रिय खतं वापरा, परंतु शेतकरी स्वतः तज्ज्ञ आणि शास्त्रज्ञ असं आम्हाला वाटायला लागलं, कारण त्याला माहिती आहे त्याच्या शेतीत काय पिकतं, कुठल्या बाजूला पाणी बांधल्यावर समतोल पाणी कसं राहतं त्याला आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे. आम्ही तिथं खूप काम केलं, शेतावर जाऊन काम केलं मॅडम. एक दोन दोन महिने त्यांचे तज्ज्ञ सल्लागार इथं आम्ही ठेवले, त्यांना स्पॉटवर नेले, प्लॉटवर नेले, परंतु त्यांच्या मनातून फर्टिलायझर आणि युरिया सुपला काही गेलं नाही. आमचा अक्षरशः तो धंदा बिझनेस तोट्यात गेला. आम्ही एक ट्रक खत औषध मागवलं होतं, सेंद्रिय खत, कसं तरी मग आम्ही आजूबाजूच्या यांना संपवलं. औषधं आमची काही शिल्लक राहिली, तरीसुद्धा आम्ही हा उपक्रम राबवला आहे. मला वाटतं हा उपक्रम नक्कीच चांगला यशस्वी होईल. या सहकारी संस्थेत नुसता पीक कर्ज वाटपाचा उद्देश नसून इथे मॅडम तुम्ही प्रत्यक्षात बघितलं आमच्या राष्ट्रीय सण कसे असतात, आम्ही तुम्ही आमच्या झेंडावंदनाला उपस्थित राहिला, माहोल असतो. अशी सहकारी संस्थेतून ही संस्था मोठी व्हावी, या सहकारी संस्थेच्या सर्व संचालकांचा उद्देश ध्येय नक्कीच पूर्तता व्हावी अशी आम्ही अपेक्षा करतो. नुसतं पीक कर्ज वाटप करण्यात किंवा मध्यम मुदत कर्ज वाटप करण्यात, आता मध्यम मुदत वाटप करायला आम्ही यशन घातलेली, कारण आम्हाला वाटपातून प्रतिसाद लोकांना आमचा उद्देश असतो की मोठी व्हावं, लोक यांचा विकास व्हावा, हे व्यवसाय करावा, उद्योग करावा. आणि परंतु आमच्याकडनं मोठ्या प्रकारचे कर्ज घेतले जातात, पण फेडण्याची क्षमता लोकांची बऱ्याच जणांची मानसिकता आहे की कर्जमाफीकडे त्यांचं ओढ जास्त आहे. त्यांना वाटतं दहा वर्षातून पाच वर्षात कर्जमाफी होते.
ही त्यांची अपेक्षा असल्यामुळं वसुलीच्या संदर्भात तुम्ही मला वेळोवेळी मार्गदर्शन करता, परंतु आम्ही आता एकशे एकच्या संदर्भात ठोस निर्णय घेतला. आम्ही या संस्थेची वसुली मोठी होईल आणि संस्थेचा वर्ग वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपण इथं उपस्थित राहिला सर्वांचे मी संस्थेच्या वतीने.
एक ते चौदा केंद्र शासनाने या योजना राबवण्यासाठी घेतलेल्या आहेत, त्याच्यातली एक महत्त्वाची योजना आहे. आता बऱ्याच जणांना हेच माहिती नसेल की जेनेरिकचं मेडिसिनचं शॉप टाकतोय म्हणजे काय, मेडिकल शॉप तर इतकं आहे, मग जेनेरिकचं शॉप म्हणजे काय? तर यामध्ये असं असतं की ज्या मेडिसिन्स बाहेर आपल्याला शंभर रुपयाला मिळतात त्या सेम कंटेंट असलेल्या, त्याच्यातले जे घटक आहेत ते सेम असलेल्या ज्या मेडिसिन्स आहेत त्या कमी भावामध्ये, समजा जी मेडिसिन शंभर रुपयाला आहे ती इथे तुम्हाला चाळीस रुपयाला अवेलेबल होणार आहे. त्याच्यातले कंटेंट, त्याच्यातली पॉवर, ह्या सगळ्या गोष्टी सेम असणार आहे. ज्या लोकांना महागड्या औषधं घेणं शक्य नसतात अशा वेळेस ते जर डॉक्टरांकडे गेले, सहा गोळ्या लिहून दिल्या तर ते दोन किंवा चार गोळ्या घेतात, त्याच्यात त्यांना बरं वाटतं, पण तो आजार पूर्ण बरा होत नाही. त्यावेळेस त्या लोकांसाठी की जे महागड्या औषधी घेऊ शकत नाही त्यांच्यासाठी हे जेनेरिकचं मेडिसिन आहे. कोणती फार्मास्युटिकल कंपनी ज्यावेळेस एखाद्या कंपनीशी टायअप करते पाच वर्षासाठी, पाच वर्षाचा त्यांचा टायअप संपल्यानंतर जे त्यांचे फॉर्म्युले असतात ते जेनेरिकमध्ये ते कन्वर्ट होतात आणि ती मेडिसिन जी पहिले शंभर रुपयाला होती ती चाळीस रुपयाला मिळते किंवा पन्नास रुपये, जे म्हणजे नेहमीच्या भावापेक्षा ती कमी भावाने मिळते. तुमचे कोणी शेतकरी ज्यावेळेस इथे येणार कर्ज वाटपाचं किंवा काय जे असतं, म्हणजे कोणत्याही कारणासाठी सोसायटीला आल्यानंतर त्यांना ही माहिती सांगायला पाहिजे. लोक बऱ्याच वेळेस मेडिकलमध्ये डायरेक्ट जातात, डोकेदुखीच्या गोळ्या द्या, सर्दीच्या गोळ्या द्या, या टाईपच्या ज्या काही गोळ्या आहेत त्यांना तशा लिहून देऊन किंवा त्यांच्या गरजेनुसार जर त्यांना ही माहिती व्यवस्थित गेली तर तुमचे शेतकरी हा मेन तुमचा कस्टमर असणार आहे. याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी सहकाराचं तत्वच ना नफा ना तोटा या याच्यावर असलं तरी याच्यामध्ये आपलं खरं इंटेन्शन हे असतं की लोकांना त्या दृष्टीतनं जास्तीत जास्त फायदा मिळायला पाहिजे, कमी खर्चामध्ये त्यांच्या सगळ्या गोष्टी भागल्या गेल्या पाहिजे. आपला कोणताही बिझनेस चालू करताना संस्थेत आपला हेतू हाच होता, कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सेवा उपलब्ध व्हायला पाहिजे. त्यासाठीच हे जेनेरिक मेडिसिन आपण जे शॉप ओपन केलंय त्यासाठी आहे. आणि या सर्व गोष्टींचा ज म्हणजे की तोंडीसुद्धा तुम्ही या गोष्टी कोणी भेटलंय तर तुम्ही त्यांना त्या समजावून सांगा किंवा ह्या मेडिसिन आणि त्याच्यात पॉवरचा किंवा त्याच्या होणाऱ्या परिणामांचा काही डिफरन्स नाही आहे. जो रिझल्ट तुम्हाला त्या रेग्युलर मेडिसिनने मिळणार आहे तो जेनेरिकने मिळणार आहे. ही जी गैरसमज आहे समाजामध्ये की जेनेरिक मेडिसिननी फरक पडत नाही, असं काही नसतं. कंटेंट, फॉर्म्युला त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी सारख्याच असतात. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांना सांगा. आणि आपलं शॉप तसंही काय म्हणतो की पब्लिक प्लेसमध्ये व्यवस्थित सगळ्यांना माहिती झालं तर तेही आपलं मेडिकलचं शॉप चांगलं चालेल आणि भविष्यामध्ये उत्तरोत्तर त्याची प्रगती होईल. त्या दृष्टीने सर्व संचालकांनी प्रयत्न करा.
मॅडम, सगळे मेडिकल चाळीस टक्के.
चाळीस म्हणजे कसं आहे की जी मेडिसिन महाग मिळते ती कमी भावामध्ये सेम कंटेंट सेम फॉर्म्युला असलेली मेडिसिन जेनेरिक मेडिसिनमध्ये तुम्हाला अवेलेबल होते, कारण की ठराविक पिरियड नंतर त्यांचा त्या कंपनीशी टायअप बंद झालेला असतो. हा पेटंट जो असतो तो सगळ्यांना जनरली ओपन होतो आणि ती मेडिसिन कोणी प्रिपेअर करू शकतात, असं त्या ह्याच्यामध्ये जेनेरिकचा फायदा हा आहे.
तिवरे. मलासुद्धा बी पी आणि शु डायबिटीजचा त्रास होता, पण मी मेडिकलमधल्या ज्या गोळ्या घ्यायचो तर मंथली मला सहाशे ते साडेसहाशे रुपयाच्या गोळ्या लागायच्या. त्या जनरिक सुरू झाल्यापासून त्या एटी फाय पर्सेंटमध्ये मला अगोदर मिळत होत्या, आता सेवन्टी फाय पर्सेंट लेसमध्ये मिळतात. म्हणजे साधारणतः सहाशे साडेसहाशे रुपयाच्या गोळ्या मला आत्ताच्या प परिस्थितीत दीडशे रुपयामध्ये मिळतात. म्हणजे महिन्याच्या गोळ्यांमध्ये हा डिफरंट आहे की माझे महिन्याला पाचशे रुपये सेविंग होतात मिनिमम. तर ह्या गोळ्यांचा फायदा आहे आणि त्याच्यामधला जो इफेक्ट आहे तो सेम आहे, त्याच्यामध्ये काय असं नाही आहे. फक्त व्यावसायिक लोक आहेत त्याचं काहीतरी वेगळं आपल्याला सांगतात की तुम्ही मेडिकलमध्ये घ्या, कारण का आताच्या मेडिकल सायन्समध्ये किंवा या क्षेत्रामध्ये सगळ्यांची चेन सिस्टम आहे की डॉक्टरनी बिल पाठवल्यानंतर मग त्याला काहीतरी पर्सेंटेज द्यायचं. म्हणजे अशा गो ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत मेडिकलमध्ये, सिप्ला असेल, अमुक ज्या ब्रँडेड कंपन्या आहेत, ते त्यांच्यामध्ये शंभर रुपयाची गोळी त्यांना फोर्टी पर्सेंट इन्कम असेल, त्यातले दहा टक्के डॉक्टरला देतात. मग आपलं नुकसानच होतं आहे ना. त्यापेक्षा मग आपल्याला जनरिक आपल्या सुविधेसाठी आहे. सरकारने त्याच्यावर आता बंधन आणलं आहे. आता आताच मला वाटतं आहे तीन चार महिन्यापूर्वी केंद्र सरकारने याच्यावर रिपीट हे केलं की तुम्हाला कंपल्सेशन केलं की डॉक्टरांना डॉक्टरनी गोळ्या लिहून देताना जर्निकच्या दिल्या पाहिजेत म्हणून, असं माझ्या माहितीप्रमाणे आहे, थोडंसं मी ऐकून आहे असं.
कंपल्सरी केले डॉक्टर लोकांना.
आणि त्याचा आपण उलट सामान्य जनतेने फायदा उठवला पाहिजे, कारण का मेडिकल स्टोअर आता हा म्हणजे कसं सगळ्यांच्या चेन सिस्टममध्ये सगळ्यांचा व्यवसाय कमी मेहनतीमध्ये सगळेजण पैसे चेनमध्ये कमवतात. आपल्या सामान्य माणूस काय कष्टकरी आहे तर त्याचा फायदा निश्चितच या जनरिकमध्ये होईल. आणि इथे सहकार संस्था असल्यामुळे सगळ्या जिल्ह्यातली मोठी संस्था आहे, याच्यामध्ये जवळजवळ तेवीसशे चोवीसशे सभासद आपले इथे शेतकरी बांधव आहेत, मग तीन हजार आहेत, इंटू त्याला पाच माणसं पकडा म्हणजे पंधरा ते वीस हजार आपली एक आपली ग्राहक आपल्या संस्थेमध्ये कुटुंबाची ग्राहक आपल्याकडे आहे.
तीन हजार आहे. चार चार हजार.
आजारपण हा प्रत्येकाला आहेच, थोडा कमी जास्त प्रमाणामध्ये, तरी आपल्याला संधीचं सोनं करून घ्यायला याच्यामध्ये निश्चितच सहकार क्षेत्रातून आपल्याला त्याची चांगली भरभराटी होईल आणि आपल्या स त्या मेडिकलची पण भरभराटी होईल आणि आपलाही फायदा होईल. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा शहापूर गझाली. धन्यवाद.